मालवण मध्ये बघायला गेलं तर भाजप मिळतोय भाजप वरचे पोलिसांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांना आणि पैसे त्यांच्याकडे होते आणि ते पकडले गेले हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला मालवण हाय व्होल्टेज ड्रामाचं उगम स्थान आहे कारण आम्ही दोन हजार पाच नंतर ते अगदी दोन हजार सतरापर्यंतच्या सगळ्या निवडणूक तिकडच्या आम्ही अटेंड केलेल्या आहे जिल्हाप्रमुख म्हणून संपर्क प्रमुख म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे मालवण कणकवली जो आमचा शांत शिस्तप्रिय असा कोकण दोन हजार पाचपून ते ढवळला गेला आणि तो हाय व्होल्टेज मतदार संघ असा ओळखला गेला आता काल जे घडलं तुम्ही मी पाहिलं मीही पाहिलं निलेश राणे भाजपाच्या घरात घुसले भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली उघड उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं पोलिसांना घेऊन आले आणि जो हाय व्होल्टेज ड्रामा तो कुठल्या तरी एका नागरिक भाजपाचे पदाधिकारी असलेले यांच्या घरात पाहायला मिळाला आता तसं बघायला गेलं एका बाजूनी म्हंटल तर चांगलं केलं ऑन द स्पॉट जो निर्णय होतो तो निलेश राणेनी दिला पण दुसऱ्या बाजूनी जर एक चांगले नागरिक म्हणून विचार केला तर ज्या पद्धतीने ते घरात गेले घरातल्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही चांगल्या परिचयाच्या असल्यामुळे पण त्या पदाधिकाऱ्याची मात्र पुऱ्या जिल्ह्यात खुलटून नाचक्की करून टाकली त्यामुळे ह्या दोन लोकांच्या भांडणांमध्ये किंवा आरोपांवर महाराष्ट्राने आता पाहत राहायचंय किंवा तिथल्या मतदारांनी पक्ष सत्ताधारी आहेत बोलते मी पुढे बोलत होत होती आणि सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढणं हा ड्रामा चालू आहे रवींद्र चव्हाण म्हणतात की कुठेतरी फेक नरेटिव्ह पसरवण्याचं हे सगळं काम निलेश राणे करतायत आणि मला सन्माननीय माननीय रवींद्रजी चव्हाण यांना सांगायचं आहे तुम्हीच सांगताय आम्ही युतीत आहोत तुम्हीच सांगतायत की एकनाथ शिंदे आणि त्यांची पुरी टीम आमच्याशी नीट आहे मग हे काय आहे तुमचे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मग हे काय आहे म्हणजे लोकांना किती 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 गृहित आहे असं झालंय आता त्या मालवणकरांनी ठरवावं बावनकुळे आहे की कुणाच्याही घरात जाऊन शूटिंग करणं चुकीचं आहे निलेश राणेने ज्या पद्धतीने केलंय हा ते, हो। ने ने ते, ते शिंदे गटाचे आहेत म्हणून बावनकुळे बोलतायत बाकी पैसे वाटत आहेत त्याचं काय बोला ना मग मग का काल काय सांगत होती निवडणूक आयोग ज्या पद्धतीने त्याला दूषणं देत आहेत गाशे म्हणून असं मी नाही म्हणत आहे परत सांगते जी दूषणं आपण त्याच्यातून पाहतोय सोशल मीडियातून नागरिकांच्या बदना येणाऱ्या त्यांच्याबद्दलची दूषणं का निवडणूक आयोगाची तिथे माणसं नाही आहेत त्या दोन्हींवर कंट्रोल करणारी सत्तेतले लोक आहेत सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत मग अशा पद्धतीने सत्ता चालवणार स्वराज्य संस्थांच्या भाई भाई भाई। निवडणुकांमध्ये हल्ले सुद्धा कार्यकर्त्यांना होतात मध्ये एका शरद पवार गटाच्या कार्यकर्त्या हल्ला झाला अंबरनाथ मध्ये सुद्धा भाजपच्या एका कार्यकर्त्या हल्ला झाला जीवघिणी ठरतात या निवडणुका जे कोणी हल्ले करतायत मध्ये कुठल्याही पक्षाचे असू दे त्यांना त्वरित पकडून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे ते गृहमंत्री ज्यांच्याकडे खातं त्यांनी हे केलं पाहिजे असं सर्वांना वाटतंय दहशत पसरवू नका हा महाराष्ट्र साधू संत विचारवंतांचा आहे त्यामुळे दहशतीचं वातावरण करून निवडणुकी तुम्ही जिंकालाही पण मागच्या पिढीसाठी मात्र काही चांगलं होणार नाही चेंबूरमध्ये भिक्षू गृहातील शंभर जणांची जी नावं आहेत ती मतदार यादीमध्ये गोळे मतदार यादीमध्ये तुम्ही भांडताय दुबार मतदार तुमचा देखील विषय आणि ठिकाणी वगैरे काय म्हणतो आम्ही भांडणापेक्षा निवडणूक आयोगाच्या डोळ्यात वारंवार अंजन घालतोय आणि कानात बसवलेली मशीन ते काढण्याचा प्रयत्न करतोय मुका झालाय भैरा झालाय आंधळा झालाय असा आयोगाची सध्या अवस्था आहे आणि लुळा आणि पांगळा असंही त्यांना करून ठेवलंय त्यामुळे अशा निवडणूक आयोग आयोगाचे आयो जे आयुक्त आहेत त्यांनी त्वरित या सगळ्या भानगणी बघून त्यांच्या अख्ख्या टीमनी चांगलं काम केलं नाही म्हणून राजीनामा दिला पाहिजे सोलापुरात शरद पवार गट आणि शिंदे गटाची युती झाली आणि ही युती भविष्यात असं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले एक मोठं वक्तव्य आहे त्यांचं काय आहे सगळीकडनं ज्या पद्धतीने इकडे पळ तिकडे पळ मग ती नांदी ठरवा आता मृदुंग वाजवून काही करा या आम्हाला बायहूक बायक्रूप आम्हाला इलेक्शन जिंकायच्याच आहेत गुलाबराव पाटलांचं वक्तव्य एक तारखेला रात्री बाहेर झोपा लक्ष्मी दर्शन होईल तुम्हाला पण पण आम्हाला द्या लक्ष्मीचं दर्शन होणार आहे रात्री बाराच्या नंतर किंवा रात्र तुम्ही बाहेर झोपा कोणाला नक्की कोणाला सांगितलंय पुरुषांना महिलांना मतदार महिला पण आहेत ना मग त्यांना बाहेर झोपा सांगताय की मतदार आणि बाहेर झोपा लक्ष्मीचं दर्शन होणार आहे आमची लक्ष्मी इतकी हलकी आहे याशी रातोरात कोणाच्याही दारात जाऊन उभी राहिला म्हणजे देवदेवतांचा महिलांचा अपमान करताय मतदार महिलांचा अपमान करताय तुम्ही बाहेर झोपा आणि काय करा कुठल्या लक्ष्मीचं दर्शन देणार याचा अर्थ खानेड्या मार्गाने कमवलेली ह्यांची लक्ष्मी आणि तिला नाव लक्ष्मी बोलता म्हणजे तुम्ही देवदेवतांचं महिलांचा अपमान करताय स्वतः माजी मुख्यमंत्री स्टेजवर असताना हे वक्तव्य झाले याचा कुठेही त्यांनी पण निषेध केला नाही एकनाथ शिंदे म्हणतायत लाडकी बहीण योजना मी सुरू केली आहे तर त्याच वेळेला पंकजा मुंडे म्हणतायत की ही योजनेची संकल्पना ही, हो। ही माझी होती चांगलं आहे आता लवकर कोण घरी जाणार त्याच्यावर कळेल नाही मी काही नाही आहे एक नागरिक म्हणून त्या ज्या काही काम करतायत आणि जे काही बोलतायत तर संविधानाची शपथ घेऊन ज्या मंत्री झाले त्या संविधानाचा पण अपमान करतायत शपतेचा अपमान करतायत त्वरित खरं म्हणजे ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे पण ती होणार नाही मुंबईमध्ये आपण निवडणूक आयोगानं सगळ्याच पक्षातील कार्यकर्त्यांना कामाला लावलेलं आहे दुबार मतदारांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने सगळेच राजकीय पक्ष आता काम आम्ही तेच सांगतोय निवडणूक आयोगाने हा जो काय घोळात घोळ घालून ठेवलाय त्या घोळात घोळ्याच्या कारणावस्थ यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे आणि यांनी एवढा गोंधळ घातलाय सगळं नागरिकांनी मदत करून पक्षांनी मदत करून तर यांच्यावर संविधानाच्या मा, माध्यमातून जी काही कलम असतील की फसवलं आहे नागरिकांना वंचित ठेवलं आहे मतदानापासून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे तुमची होती द्यावा तीन तीन डिसेंबर पर्यंत हा वेळ देण्यात वेळ दिलाय पण हा फसवणूक आयोग आहे अचानक तीस तारखेपासूनच घ्यायचं बंद करतील काय काही सांगता येत नाही त्यामुळे आम्ही अलर्ट आहोत दुबार मतदारांच्या शोधासाठी सुद्धा पालिका प्रशासन नागरिकांवरती जबाबदारी टाकते निवडणूक आयोग पालिकेवरती जबाबदारी टाकते यातनं एकशे तीन बार सुद्धा मतदान करू शकणारे अनेक लोक मुंबईत आहेत मी कालच सांगितलं होतं की ढकल पंची हा आयोग आहे हा आयोग महापालिकेवर टाकताय महापालिका महाराष्ट्राच्या आयोगावर टाकताय महाराष्ट्राचा आयोग केंद्राच्या ढकल आयो ढकल गाडी आयोग आहे महानगरपालिकेचे नक्की लोक आहेत पण ते फिरत असताना बारा दुबार असतील तर दोनच्याच घरी गेलेत आम्हाला आमच्या मतदारसंघात तक्रार येत आहेत दहा लोकांच्या घरी गेलेत नाहीत म्हणजे अशा पद्धतीने जर त्यांना टीच करून पाठवलं असेल तर हे रॉंग आहे में। में। प्रकल्प प्रकल्प देता है अनेक दे प्रकल गदाता, नदी साफ काम नाही जे लोक मराठी माणसांना का पुढे करत नाही असा प्रश्न आता गेल्या चार वर्षात तर नक्की विचारतायत मग सगळे मराठी कुठे गेले हेच का तुमचं बेगडी प्रेम

उनके पक्ष के जो प्रमुख ये प्र, प्र, प्रवक्ते थे उन्होंने किधर ही ऐसा बात नहीं किया है कि गलत है करके उनको सही लगता है और अभी मुख्यमंत्री सम्मानीय फडणवीस साहब ने एक पत्र भेजा है केंद्र को कि उनका भी आईआईटी मुंबई करो लेकिन जो उन्होंने बात की उसके बाद जो सबने हा, हा ये दिया ये मुंबई का अपमान है तरह से महाराष्ट्र में मुंबई को शामिल करने के लिए कितनी शहादत दी गई आपको पता और बॉम्बे को मुंबई करने के लिए कितना कुछ किया गया ये भी आपको बताया लेकिन अगर कोई केंद्र मंत्री इस तरीके से आकर ये कहता है कि बॉम्बे आई बॉम्बे का नाम मुंबई नहीं किया गया ये भावनात्मक तो, भावनात्मक तो मुद्दा तो है लगता है की जान इस तरीके की बयान किए जाते हैं चुनावी समय में हर टाइम जान के ही किया जाता है यहाँ ये बात करते रहो आप हमको मत पूछो काम क्या हो रहा है आपको मुंबई के बारे में कुछ भी बात मत करो झगड़ा लगा के दिल्ली वाले जाते है और हम आप आपके माध्यम से या बाकी माध्यम से हम झगड़ते रहते मुख्यमंत्री ने कहा है कि वो लेटर प्रधानमंत्री समर्थन नहीं होने के बाद मैं वस्त्र मुंबई का कर दिया जो केंद्रीय मंत्र, मंत्री उसके बाद वस्त्र चढ़ाने का कुछ ही नहीं है नीतिश राणे मालवन में के कार्यकर्ता के घर जाते हैं और पकड़ा जाता है कि किस तरह से पैसा बांटा जा रहा है महायुति में क्या चल रहा है महायुति बात करेगी लेकिन एक बात मैं कहती हूँ मालवण हाई वोल्टेज 2005 से ही हुआ है मालवण में नितेश राणे ने जो किया नीलेश रानी ने नी जो किया वो शिंदे गुट का पदाधिकारी है और शिंदे गुट का जो भाजपा का पदाधिकारी था है, उसके घर में बहुत बड़ी थैली पैसे से भरी हुई थैली उन्होंने पकड़ के दिया मुझे लगता है ये दोनों में अभी कंपटीशन चाल चालू है और जो दो में हुआ है वो सबने देखा है सब उसका पैसा बांट के ही निवड़ूक जितनी है लोगों को पता चल एक नाराज है लेकिन अंबरनाथ के कार्यकर्ता बीजेपी में एक नाथ शिंदे मैं बोलना नहीं मी नहीं बोलना था भक्ति का लेकिन बीजेपी, बीजेपी शिवसेना के कार्यकर्ताओं को अपने पार्टी में शामिल कर रही है शिवसेना बीजेपी के आपस की अनबन है एक नाथ शिंदे के मंत्री मंत्रालय में जाते हैं लेकिन कैबिनेट में भी शामिल होते हैं रातों रात, रात एक नाथ शिंदे अमित शाह से मिलने के लिए चले जाते हैं फिर भी ये कहा जाता है कि महायुति में सब कुछ ऑल वेल है जब तक तो भाजपा अपना पक्ष बढ़ाने के लिए किसी की बात सुनने वाला है नहीं उनको लगता है पूरा देश में हमारा ही राज चले जिन्होंने ये राज चलाने के लिए खुद का घर जला के जो गए जैसी करनी वैसी भरनी गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा कराता घड़ामोड़ जाने प्रेस करा